घडीच्या काही महत्त्वाच्या घडामोडी आपण बुलेटिनमध्ये बघणार आहोत. सुरुवातीलाच एक मोठी बातमी येते आहे. काँग्रेसचे खासदार Rajeev Satav यांना राज्यसभेतून निलंबित करण्यात आलेलं आहे. 7 दिवसांकरताचं हे निलंबन असणार आहे. सातव यांच्यासह एकूण 8 खासदारांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. तृणमूलचे डेरेक ओब्रायन यांचंही निलंबन झालेलं आहे. कालच्या गदारोळानंतर सभापती नायडू यांच्याकडून कारवाई करण्यात आलेली आहे. Rajeev Satav यांच्यासह 8 खासदार निलंबित आहेत. 7 दिवसांकरता त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. काल जो गदारोळ झाला त्या गदारोळाच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आलेली आहे. उपसभापतींविरोधातला प्रस्ताव सुद्धा फेटाळण्यात आलेला आहे.
Shri Derek O'Brien, Shri Sanjay Singh, Shri Rajeev Satav, Shri K.K. Ragesh, Shri Syed Nazir Hussain, Shri Ripun Bora, Ms. Dola Sen, Shri Elamaram Karim. All these people have been named by the minister, and those in favor will please raise their hands and say yes. Those against will say no. I think the ayes have it, the ayes have it, the ayes have it. The motion is adopted. Thereafter, Shri Derek O'Brien, Shri Sanjay Singh, Shri Rajeev Satav, Shri K.K. Ragesh, Syed Nazir Hussain, Ripun Bora, Ms. Dola Sen, Elamaram Karim are suspended for the period of 1 week for the remaining part of the current session. So, we please leave the house. Those members who have been called, leave the house.
आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. प्रशांत, महाराष्ट्राचे Rajeev Satav यांच्यासह 8 खासदारांचं निलंबन झालंय, आपण काय अधिक सांगाल?
बरोबर आहे. तीन जर बघितलं आपण तर एक मोठा निर्णय झालेला आहे. एक तर Rajeev Satav यांना सभागृहातून निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुसरं महत्वाचं म्हणजे जर बघितलं आपण तर हे 8 जे खासदार आहेत त्यामध्ये डेरेक ओबेरॉय आहे, sanjay singh आहे, Rajeev Satav आहे, के के रागेश आहे, सय्यद नसीर हुसेन आहे, रिपुन बोरा आहे, डोला सेन आहे आणि इम्रान करीम आहे. यामध्ये डाव्या पक्षाचे 2 खासदार आहे, त्यानंतर Congress चे 3 खासदार आहे आणि तृणमूल Congress चे 2 खासदार आहेत. हे 8 खासदारांना Rajya Sabha सदस्याच्या आगामी 7 दिवसासाठी निलंबन करण्यात आलं आहे. यामागे कारण काल सभागृहामध्ये ज्या पद्धतीने उपसभापतीच्या विरोधामध्ये घोषणा देण्यात आल्या, त्या घोषणाच्या नंतर ज्या पद्धतीने वातावरण चांगलं झालं होतं, पुस्तिका फाडण्यात आली होती, माईक फेकण्यात आले होते, या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांचा निलंबनाचा प्रस्ताव बीजेपीचे के मुरलीधरन यांनी ठेवला आणि त्या प्रस्तावाला सभापती व्यंकय्या नायडू यांनी मंजुरी दिली आहे. सोबतच जे 47 खासदारांच्या वतीने उपसभापतीच्या संदर्भात अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आला होता, त्या प्रस्ताव फेटाळलेला आहे. व्यंकय्या नायडू यांनी यासाठी स्पष्ट केलं आहे की ज्या मायन्यामध्ये, ज्या फॉर्मेटमध्ये प्रस्ताव असा आला होता तो तसा प्रस्ताव नाही आहे, त्यामुळे आम्ही फेटाळत आहे आणि 14 दिवसाचा नोटीस देखील देण्याची आवश्यकता असते. या सगळ्या पार्श्वभूमीवर बघितलं तर कुठेतरी कृषी विधेयकाच्या मुद्द्यावरून सत्ताधारी पक्ष आणि विरोधक हे दोन्ही एकमेकांच्या समोर थाटले आहे आणि ज्या पद्धतीचं चित्र कालही होतं त्याच पद्धतीचं चित्र आज गोंधळाचं चित्र राज्यसभेत पाहायला मिळालं.
नक्की
त्याचमुळे आगामी 10-10:30 वाजेनंतर Rajya Sabha ही तहकूब करण्यात आली आहे. कामकाज.
नक्की, धन्यवाद आपण ही माहिती दिल्याबद्दल.